बातमी, अहिल्यानगरच्या अकोले मतदारसंघातून किरण लहामटेंची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. किरण लहामटे हेच पुन्हा घड्याळाच्या चिन्हावर लढणार असल्याची घोषणा अजित पवारांकडून करण्यात आली आहे. अकोले मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला सुटणार असल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे.
काही घड्याळ चिन्ह असेल, काही मतदारसंघात धनुष्यबाण चिन्ह असेल, काही मतदारसंघात कमळ चिन्ह असेल. हे चिन्ह महायुतीचे आहे. तुमच्या इथं घड्याळ, त्या घड्याळाचा बटन त्या ठिकाणी दाबा. त्याच्यामध्ये तुम्ही डॉक्टर लहामटेंना दुसऱ्यांदा विधानसभेमध्ये पाठवा. आता त्या घड्याला पाच वर्षाचा अनुभव आलाय.
तर अहिल्यानगरच्या अकोले मतदारसंघातून किरण लहामटेंची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. किरण लहामटे हे पुन्हा घड्याळ चिन्हावर लढणार हे आता अजित पवारांकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे अकोले मतदारसंघ जो आहे तो महायुतीमधील अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडेच राहणार हे आता अजित पवारांच्या घोषणेनंतर स्पष्ट झालेले आहे. कारण अकोले मतदारसंघातून किरण लहामटेंची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा. प्रशांत, अकोले मतदारसंघ आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे राहणार असं स्पष्ट होत आहे, कारण किरण लहामटे यांच्या नावाची घोषणा स्वतः अजित पवारांनी केली आहे.
पाची बरोबर आहे. आज जनसंवाद यात्रा अजित पवारांची होती आणि अर्थातच किरण लहामटे त्याचे प्रमुख पाहुणे होते आणि ह्याच कार्यक्रमात बोलताना अजित पवारांनी थेट किरण लहामटे यांच्या उमेदवारीची घोषणा केली आहे. येथील उमेदवार हा जो आहे तो घड्याळाच्या चिन्हावर असणार आहे, किरण लहामटे असणार आहे आणि किरण लहामटेला तुम्हाला पुन्हा दुसऱ्यांदा निवडून द्यायचं आहे अशी घोषणा केलेली आहे. एकीकडे जागा वाटप झालेली नसताना लहामटे यांची घोषणा केल्यानंतर आता मात्र बीजेपीचे जे इच्छुक आहे वैभव पिचड हे काय भूमिका घेतात महत्वाचं असणार आहे. तसं वैभव पिचडांची सध्या वेट अँड वॉचची भूमिका आहे. अद्याप जी जागा डिक्लेरेशन जे अधिकृतरित्या झालेलं नाहीये, आम्हाला पक्षाने थांबायला सांगितलेलं आहे.
हम्म
त्यामुळे जोपर्यंत पक्ष जागा वाटप डिक्लेअर करत नाही तोपर्यंत पुढची भूमिका सांगा ठरणार नसल्याचं वैभव पिचड यांचं म्हणणं आहे. मात्र आज लहामटे यांच्याच कार्यक्रमात.
नक्कीच प्रशांत, तर अजित पवार यांनी जरी घोषणा केलेली असली तरी आता येत्या काळामध्ये जेव्हा जागा वाटपाचं सूत्र स्पष्ट होईल तेव्हा कळेल नेमकी अकोले मतदारसंघाची जागा कुणाकडे जाते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.